नमस्कार मित्रांनो, पारू 14 जानेवारी प्रोमोमध्ये आदित्य म्हणतो, पारू थांब ना थोड्या वेळ. पारू म्हणते, आदित्य सर, अनुष्का मॅडमसाठी मला गजरे घेऊन जायचे आहेत. तर म्हणतो, पारू असं वाटतं तू माझ्या नजरेसमोरून हलूच नाही. आता पारू शॉक होऊन आदित्यकडे बघत असते आणि आदित्य पण एकटक तिच्याकडे बघतो. आता पारूला जाणीव होते की तिच्यावर आदित्य सरांचं खूप प्रेम आहे, पण आदित्य सरांना हे कळत नाही आहे. ती स्वतःला सावरते आणि म्हणते, आदित्य सर मी जाते हां. ती आता अनुष्काकडे जाते. अनुष्का गायब असते. पारू म्हणते, हे अनुष्का मॅडम गेल्या कुठे? आयल्या तिच्या रूममध्ये असते आणि म्हणते, अनुष्काचं आवरलं असेल का? आता मला जातीने लक्ष घालावं लागणार, कारण पहिल्यापेक्षा हे शूट अधिक चांगलं व्हायला पाहिजे. ती प्रियाला घेते आणि अनुष्काकडे जाते, पण अनुष्का नाही हे बघून ती पारूला म्हणते, अनुष्का कुठे? पारू म्हणते, दिव्याई मी गजरे आणण्यासाठी गेले होते, त्या अनुष्का मॅडम इथंच होत्या, आता कुठं गेल्या काय माहिती. आईला म्हणते, कुठे गेले म्हणजे? पारू मी तुला अनुष्काचं आवरायला सांगितलं होतं ना? पारू म्हणते, होय दिव्याई मी आवरतच होते, पण नंतर गजरे आणायला गेले, इथेच कुठंतरी असतील, मी त्यांना बघते हां. दामिनी आणि अहिल्या तिच्याकडे संशयाने बघत असतात. अनुष्का बाहेर असते. दोन गुंडांना पैसे देत म्हणते, हे पैसे घ्या आणि परत तोंड दाखवू नका, चल निघ. ते गुंड अनुष्काकडं खूप रागाने बघतात आणि निघून जातात. अनुष्का एवढी घाबरलेली असते की ती पण पळ काढते, पण पारू मात्र लपून बघत असते आणि म्हणते, अनुष्का मॅडमने हे पैसे ह्या माणसांना कशापायी दिले? सत्य काय आहे हे मला शोधून काढावंच लागणार. आता अनुष्का आत जाते, पण पारू मात्र गुंडाकडे बघत असते आणि म्हणते, यांना गाठावंच लागणार. तुम्हाला काय वाटते, आता अनुष्काचं सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.